हॅलो फ्रेंड, Manisha Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना असो किंवा इतर गणपती असो किंवा आपल्याला पूजेसाठी Fulvatti लागतात. आता श्रा दिप्या दिव्याची अमावस्या आहे, गणपती आहेत, दिवाळी आहे, असे कुठलेही सण असो किंवा एरवी आपण देवपूजा करताना आपल्याला Fulvatti लागतात. तर बाहेरच्या विकतच्या महाग वाती आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी कमी साहित्यात आणि शुद्ध न भेसळयुक्त आपण शुद्ध आणि सुगंधित वाती कशा करायच्या ते आपण आज बघणार आहोत. पूर्वीच्या काळी आपल्या एकत्र कुटुंब असल्यामुळे तिथे आपली आजी नेहमी आपण बघत आलेलो आहे. आजी, मावशी, काकू वगैरे ह्या वयस्कर मंडळी नेहमी दुपारच्या वेळेस वाती करायचं काम करायच्या आणि ते आपण सहज अगदी वापरायला घ्यायचो. पण आता एकत्र पद्धती नसल्यामुळे आपण आता कापूस करणं किंवा नोकरीला जाणं या अनुषंगाने आपण वाती घरी करायचं टाळतो. ते आता रेडीमेड पण मिळतात, पण आपण कमी साहित्यात आणि घरगुती छान वाती बनवायला शिकणार आहे आज. तर आपण सुरुवात करूया. हा असा कापूस घेऊन घेणार आहे आपण आणि तो प्र असा छान पिंजून घेणार आहोत. चारी बाजूने असा पिंजून घेणार आहोत आणि त्याची टोकं पूर्ण अशी सगळे एकत्र जुळवून आणणार आहोत आणि हे असं वरती घेणार आहे. त्यामध्ये आपण दुधाचा थोडंसं हात लावून असं गोल करणार आहोत, त्याला पेय देणार आहोत. रांगोळी लावली तरी चालेल किंवा दुधाचा हात, कारण तो असे सुटल्या नाही पाहिजे ती वात. आणि मग असं पसरून ठेवणार असं, म्हणजे ती वात आपल्याला अशी बसलेली पाहिजे, म्हणजे आपण छान ती आणि तिला आपण अशी पांढऱ्या वाती ठेवू नये म्हणून हळद कुंकू किंवा अष्टगंध तुम्हाला जे आवडेल ते आपण लावू शकतो आणि ती कारण ते दिसायलाही मग छान दिसते. अशा प्रकारे आपण वाती करून घेणार आहे. तर तुम्हाला वाती करणं नाही जमत तर तुम्ही विकतसुद्धा आणू शकता, पण हल्ली बाजारात जे वाती भिजवून मिळतात त्यामध्ये सर्रास प्रमाणात मेण वापरलं जातं. तर मेण हे आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला ते नाही, एक शुद्धता नाही आपल्या पूजेमध्ये आपल्याला जाणवत, म्हणून आपण हे वाती घरच्या घरी भिजवणार आहोत. मन आणि सुगंधित असल्याने मन पण प्रसन्न होतं. हे असं आपण वाती करून घेणार आहोत.
आपल्या वाती बनवून आपण रेडी केलेल्या आहे. आता आपण त्या तुपात कशा भिजवत आहे ते आपण बघूया. प्रथम आपण हे वनस्पती तूप घेतलेलं आहे, त्यामुळे शुद्ध तूप असलं तर वाती अशा स्टँड नाही होत, म्हणजे सरळ नाही राहत, म्हणून ते थोडंसं आपण वनस्पती तूप घेतलं आहे. त्यामध्ये आपण शुद्ध गाईचं तूप घाल मिक्स करणार आहोत आणि ते गरम करून घेणार आहोत. आपण तूप आहे हे बघा वितळलं आहे छानपैकी. त्यामध्ये आपण सुगंध येण्यासाठी आपण भीमसेनी कापूर आहे हा असा, तो त्यामध्ये बारीक पूड करून टाकणार आहोत. याचा सुगंधही छान छान असतो आणि तो पूजेमध्ये त्यामुळे निगेटिव्ह वगैरे वातावरण दूषित किडे वगैरे सगळे निघून जातात. त्यामुळे आता आपण त्याची पावडर करणार आहोत आणि याच्यात टाकणार आहोत. बघा असं बारीक असा हाताने चुरून घ्यायचा आहे तो. साधारण एवढ्या तुपाला दोन चमचे आपण टाकणार आहे पावडर. भीमसेनी कापूरची पावडर टाकत, त्यामुळे आपल्या वाती जेव्हा आपण प्रज्वलित करू ना तर छान सुगंध येणार आहे आणि वातावरण छान होणार आहे. यामध्ये आपण आता हे वाट आपल्याकडे मोल्ड नसल्यामुळे आपण काय करणार आहे, घरच्या घरी आपण करणार तर हे असे आपण वाट्या असतात यामध्ये आपण अशी वात बुडवून अशा ठेवू शकतो आणि त्याच्यावर तूप टाकायचं, किंवा मग अशी आपल्याकडे झाकणं असतात प्लास्टिकची, ती त्यातसुद्धा करू शकतो आपण. हे बघा मा आपल्याकडे बर्फाचे आईस ट्रे असतात ना, मी त्यात हे अशा Fulvatti भिजवून घेते, म्हणजे टाकलेले आहे, त्यावर आपण तूप घालणार आहोत. हे वरचा दांडा आहे ना त्याला प्रथम आपण भिजवायचं आहे, कारण ते वात आपण जेव्हा लावू ना प्रज्वलित करू तेव्हा ते छानपैकी जळलं <coughs> प्रज्वलित झाली पाहिजे. तर एक एक चमचा आपण ह्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. हे वात अशी छान भिजवून घ्यायची आणि वरतून हा असा एक चमचा तूप घालायचा आहे, किंवा आपण असं सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये भिजवून <coughs> अशी सुद्धा आपण ठेवू शकतो. याप्रमाणे आपण सर्व वाती अशा तुपाने भिजवून घेणार आहोत. आपल्यालाही मनाला समाधान होतं की आपण शुद्ध वाती तुपाच्या लावल्या आहेत, मेणा मेणाच्या वाती नाही लावल्या आहेत. आणि एवढं तूप असल्यामुळे ते आपण पूर्ण पूजा आपली होईपर्यंत ते दिवा प्रज्वलित राहू शकतो छानपैकी. हे बघा, हे असं छान याच्यात सेट होणार, घरच्या घरी आपल्याला छान सेट होणार आपल्याला. हे असं आपण सगळं भिजवून घेऊ आणि हे ट्रे फ्रीजमध्ये एक दहा पंधरा मिनटासाठी सेट करायला ठेवूया. आपल्याकडे आता आपण आत्ता कापूर घातलेला आहे. आता आपण हे गुलाबाचं अत्तर आहे हे आपण त्यात ॲड करूया. त्यामुळे हे जेव्हा आपण प्रज्वलित करू, हे बघा गुलाबाचं त अत्तर आपण ॲड करू आणि हे आता त्याच्या फुलवातीमध्ये आपण टाकूया. हे बघा, त्यामध्ये घरच्या घरी अगदी छानपैकी आपण Fulvatti भिजवून घेणार आहोत. आता हे आपण सेट करायला ठेवू. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे मोल्ड नाही, तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. अशी फुलवात भिजवायची छानपैकी आणि ती अशा ताटलीत किंवा आपल्या घरातल्या कुठल्याही वस्तू असतात ना, ताटल्या वगैरे डबे वगैरे, त्यामध्ये अशी ठेवून द्यायच्या. आम्ही पूर्वी असंच करायचं. आता ट्रेमध्ये आपल्या आजी वगैरे पूर्वी करायच्या ना, तर ह्या अशाच भिजवायच्या, फक्त त्या अशा साईडला लांब लांब ठेवायच्या, त्यामुळे जेणेकरून त्या एकत्र होत नाही. या प्रकारे सगळं तुम्ही लाईनीत गोल करून भिजवू शकता. आपल्या हे बघा Fulvatti बघा किती सुंदर झाल्या, अगदी विकत आणतो आपण तशाच झाले. हे बघा, आणि आपण वाटीत भिजवलेल्या त्या पण बघा तुम्ही तशाच असतात. तुम्ही तुमच्याकडे कुठलाही मोल्ड नसेल तरी तुम्ही अशा वाटीत किंवा प्लेटमध्ये छानपैकी काढून व्यवस्थित हे बघा असं काढलं की फक्त ठेवताना जवळजवळ नाही ठेवायचा, काही अंतरावर थोडंसं त्याच्यामध्ये अंतर ठेवून आपण Fulvatti लावायची आहे. त्यामुळे तुम्हाला मोड अगदीच अत्यावश्यक आहे असं नाही आहे. तुम्ही हे बघा, आता आपण ह्या वाती लावल्या ना तर आपण छानपैकी पूजेमध्ये हे करू शकतो. किंवा तुमच्याकडे सिलिकॉन, आता बाजारात सिलिकॉनचे केकचे हे मिळतात, प्लास्टिकचे साचे, ते जरी तुम्हाला हवे असेल त्याच्यातसुद्धा Fulvatti सेट केल्या तरी चालेल. पण मला तर असं काही आवश्यक वाटत नाही. अशासुद्धा आपण वाटीमध्ये, डिशमध्ये करू शकतो. आता मी तुम्हाला निरंजन प्रज्वलित करून दाखवते. नाही काढायचं. हे बघा, आपलं मी तुम्हाला निरंजन प्रज्वलित करून दाखवते. दिवा प्रज्वलित करणे म्हणजे आपण अंधकार नष्ट करणे आहे. म्हणून आपल्या सं भारतीय संस्कृतीमध्ये दिव्या दिव्याला खूप महत्त्व आहे. दिरा दिवा म्हणजे आशेचा किरण. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.